नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे मंगळवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. आता वाजता आहे 11 आणि मुलं गेलेले स्कूलला. तर मुलांची एक्झाम चालू आहे, त्याच्यामुळे मुलं 11:15 11:30ला येऊन जाता आणि टिफिन काही घेऊन गेलेले नाही आहे आज. तर त्याच्यामुळे माझे भरपूर कामं झाले. तांदूळ होते क्लीन करायचे, ते तांदूळ झाले आणि गहू होते थोडेसे टाकायचे उन्हात वाळू घालायला, पण ऊनच नाही आहे, एवढं ऊन पडत नाही आहे, ऊन सावली होते, म्हणून मी ना त्यांना पोर्चमध्ये टाकून दिले. स्वयंपाकमध्ये ना पावभाजी बनवते, पावभाजीचा कुकर लावून दिलेला आहे, फक्त फोडणी द्यायची बाकी आहे माझी. आणि वरती मला साफसफाई करायला जायचं आहे आज. तर खालचा आहे ना मी इथला कप्पा होता ना, तर कप्पा पूर्ण क्लीन केला सकाळपासून. आणि थोडं जरी काम काढलं ना, इतकं काम निघतं तुम्हाला काय सांग, खूपच काम. आणि तेवढा क्लीन करून घेतला मी, झाडू पोचा वगैरे सर्व. तेवढं जरी काढलं ना मी, तेवढं इतकं बारीक असे कुठून घाण येते माझ्या घरात आणि कुठून नाही, प्रत्येकाच्याच घरात येते असं नाही आहे. तर इतकी घाण निघते काय, आणि रोडावरती घर येऊन जातं, तर त्याच्यामुळं पूर्ण क्लीन केलेलं वाटतं, तरीसुद्धा आपण थोडंफार जरी काढायला गेलं ना तर पूर्ण घाण निघते. हे बघ, पूर्ण क्लीन वाटतंय ना, तर इतकी घाण निघते. अजून आपला हा रूम राहिलेले, खालचे रूम तर राहिलेले आहे क्लीन करायचे, पण म्हटलं वरून क्लीन करत यावं. तर माझे आता मी कृष्णाचा गुड्याचा रूम आज क्लीन करायला जाणार. आज काही कोणी नाही आहे आणि पावभाजी बनवायची मला. पावभाजी जर बनवली ना तर सकाळ संध्याकाळ मुलं खाता. आणि मी इथे ना गहू टाकून दिले आणि ऊन आहे ना, ऊन सावली करते ना, त्याच्यामुळे ना टाकायची हिंमतच होत नाही, केव्हा पाऊस सुटून जाणार. आणि काल इतका जबरदस्त पाऊस झाला, तरी चांगला पाऊस झाला आमच्याकडे. तर मी ऊन आहे लगेच सावली पडायला सुरुवात होते, तर थोडं ऊन येईल ना तर मग मी पुढे सरकून देणार. आणि एवढे तांदूळ क्लीन केले पूर्ण, म्हणजे त्याच्यात बारीक खडे होते ना ते पूर्ण काढले. आणि देवपूजा आज मी सर्वात लास्ट देवपूजा केली. भांडे पडलेले थोडेसे चहा पाण्याचे त्याचे, तर ते भांडे घासते. भांडे काही नाही थोडेसे जे. आणि सकाळी ना मी ना आपलं इडलीचं टाकून दिलं, याच्यातच इडली करते मी आणि याच्यातच डोसा बनवते. आणि इकडं आपलं पावभाजीचं सुद्धा कापून ठेवलेलं आहे, याच्यात तांदूळ आहे खाली. आणि गॅसोटा सुद्धा क्लीन झालेला आहे माझा. बाकीच्या वस्तू आहे ना मी म्हणजे कामं करता करता आहे ना सर्व गोष्टी मी क्लीन करत जाते, कारण की मग आपल्याला इझी होतं सर्व कामं करायला. त्याच्या बघा भाज्या किती छान शिजल्या. आणि मी गाजर आहे ना थोडं जास्त टाकते, असं मुलं खात नाही, त्याच्या 1-1.5 गाजर टाकून देते मी मुलांसाठी. आणि फ्लावर आणि गाजर जास्त घेतले मी, बटाटे थोडे कमी घेतलेले. आणि असं ना मी पाणी काढून घेते आणि मग भाज्या मिक्स करते. पाणी जर राहिलं ना तर भाज्या व्यवस्थित मिक्स होत नाही, त्याच्यामुळे पहिले पाणी काढून घ्यायचं.
या जेवायला, मुलं पण येऊन गेलेले आणि पावभाजी आपली रेडी झालेली. हे बघा, माझा ताट लागून गेला, ते बसले आता. गुडिया राणी आणते पाणी. तर चला जेवण करून घेते आणि तुम्ही पण या जेवायला. जेवण झालं आणि पावभाजी खूप छान झालेली होती. पोरांनी बी पोटभर खाऊन घेतली आणि पावभाजी जर राहिली ना तर मुलं पोटभर खाता. सर्वांनीच जेवण केलं, मस्त झालेली होती. तर आता 12:30 झालेले, गोळ्या घेते मी. हे बघ, गोळ्या घेतल्या, गोळ्या घेते आणि थोडा आराम करते. 3 वाजता जाणार मी वरती आवरायला. संध्याकाळी मुलांना पावभाजी आहे तर मुलं तेच खातील. तर आता थोडा आराम करते. हे पण म्हणत होते थोडा आराम कर, तर आराम करते मी थोड्या गोळ्या घेऊन आणि मग बोलते तुमच्याशी. आत्ता उठली आणि आता 3:30 झालेले. झोप इतकी छान लागली होती ना, उठायची हिंमतच होत नव्हती. पण उठावंच लागलं मला, कारण की वरती जायचं आहे मला साफसफाई करायला. चहा घ्यायला आणि चहा पिल्यास खेपे ना थोडं फ्रेश वाटायला लागून जातं. पहिले चहाच घेते मी उठल्या उठल्या. छान गेलाय. तर चला चहा घेते मी आणि वरती जाते. आली आता वरती आणि वरती बघा किती घाण झालेली आहे. वरती यायचं म्हणजे ना जमतच नाही माझं. हे पूर्ण क्लीन करायचं आहे. आणि इथलं पण सामान बाजूला, इथलं पण सामान पूर्ण क्लीन करायचं आहे. झालं.
आठ 1000 लय.
हा ना, हे चढले आता वरती आणि कृष्णा करतोय अभ्यास इथं. आता आम्ही ना सर्व आवरून घेतो, पूर्ण क्लीन करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला आम्ही कसं आवरलेलं आहे. तर पहिले मी खिडक्या खोलते, कारण की खिडक्या बंद आहे ना, तसं दमटल्यावानी वाटतंय मला. तर पहिले खिडक्या खोलते मी आणि आवरून घेते आणि मग बोलते. हे बघा, गुडियाचे प्रोजेक्ट इथं ठेवलेले होते आणि ते मी आता पूर्ण फेकते, काही कामाचे नाही ते आता. आणि पूर्ण कचर कचर होत होतं, त्याच्यामुळे आता मी हे पूर्ण टाकून देते.
तरी आम्ही 4 वाजेचं लागलेलो आहे आणि इतकं घर घाण झालेलं होतं पूर्ण. आम्ही भिंतीसुद्धा क्लीन केल्या पूर्ण. तर भरपूर काम अजून बाकी आहे आणि आता 8 वाजून गेले, त्याच्यामुळं हे म्हणे बंद कर आता. आणि पाऊस पण चालू झाला, पूर्ण भिंतीसुद्धा पुसल्या मी, पूर्ण क्लीन करून घेतल्या. हे बघ. आणि वरचा माळा वगैरे सर्व खाली केला आम्ही. जेवढं फेकायचं सामान होतं ना तेवढं फेकलं आणि इकडे सर्व क्लीन करून. आणि बाकीचं अजून भरपूर कामं बाकी आहे. टॉयलेट बाथरूम धुवायचं आहे फक्त. भिंती वगैरे क्लीन झाल्या, खालचं आवरलं आणि इथलं सामान वगैरे सर्व काढून घेतलं मी. आणि पूर्ण सामान अजून जेवढं सामान मी काढलेलं होतं तेवढं सामान मी वरती व्यवस्थित लावून आली. ते उद्या दाखवणार मी तुम्हाला. आता पाऊस सुटलेला आहे आणि हे बघा, इथं सुद्धा मी पूर्ण भिंती क्लीन केल्या, भिंतीसुद्धा पुसल्या मी इकडच्या सुद्धा. आणि बाहेर तर अंधार आहे. आणि यांनी आहे ना बाहेर आहे ना लाईट लावला, कारण की ना आमच्या खाली आहे ना पूर्ण अंधार होत होतो, समोरचे लाईट लागत नाही, त्याच्यामुळं त्याच्यात गेला आमचा वेळ. काही की बाकीच्या गोष्टी होत्या, त्यांना काही फोन येत होते. त्याच्यात त्यांचे मित्र आले, त्यांना चहा पाणी वगैरे करायला खाली गेली. भरपूर कामं राहता. तर हे बघा, पूर्ण क्लीन करून घेतलं. लाईट नसल्यामुळे ना आमच्या वरचे लाईट काय होतं काय माहिती, यांनी बोर्ड काढून ठेवलेलं आहे. ते उद्या आता रिपेअर करतील. आमच्या घरी घरच्या घरीच रिपेअर करतात ते. आणि एवढा पसारा आता पूर्ण निघाला आहे. ही गोणीभर पूर्ण घाण निघाली आणि पाऊस सुटलेला, पाऊस चालू झाला. हे बघा. आणि बाहेर बघा किती उजेड पडायला लागून गेलं. आणि कोणी याय जायचं ना तर अजिबात उजेड पडायचं नाही, त्याच्यामुळं त्यांनी लाईट लावला पहिले. इचू काट्याचा साप वगैरे फिरतो बुवा असं. आणि एकदा ना त्यांच्या गाडीखाली साप होता, त्याच्यामुळे भीती वाटते. हे बघ, पूर्ण क्लीन झालेलं आहे. बंद करते कारण की आता खाली जाते आणि स्वयंपाक तर काही करायचा नाही आहे. बघू आता काय होतं तो. हे काय मागतात, यांच्या पुरता पोळ्या करून देते मी आता. इतकं थकल्यासारखं झालंय ना, खूपच थकल्यासारखं. उद्याच्याला फक्त हेच कामं करणार, बाकीचे कामं काही काढणार नाही. उद्या हे कामं काही, अजून बुधवारचा बाजार आहे, बाजार करायचा राहणार. उद्या एक्स्ट्रा काही काम काढणार नाही. आणि एक्स्ट्रा तरी पण भरपूर काम आहे माझ्याकडे, हे भरपूर कामं निघतात. चला, लाईट बंद करून या. तर मी ना तांदूळ आहे ना पूर्ण क्लीन करून घेतले दोन पाण्यांनी. तर गुडिया राणीला पिसायला लावते मी मिक्सरला.
आणि तिला आवडतं म्हणून मी तिला सांगते. झालं का मग ती मला आवाज म्हणते, मला पिसायचं होतं असं. तर तिने सुद्धा केस धुतले. दाखव. जास्त पाणी नाही टाकायचं. सांडू उडवले का? हे पहा, आपलं इडलींचं झालं आता. आणि माझ्याकडे ना मोठी पातेली नाही ना, त्याच्यामुळे मी काय करते, कुकरमध्येच ठेवून घेतलं त्याला, फुलून जाईल ना ते, त्याच्यामुळे मी म्हटलं कुकरमध्ये. आणि फेनून घेते आता व्यवस्थित त्याला. हे बघ. आणि मी त्याच्यावरती झाकण ठेवते आता आणि ठेवून देते. आणि ना मिक्सर आहे ना थोडंसं जाडसर खराब झालं का काय ना, तर मी इथं थोडी डाळ जाडसर होती ना ती बाजूला काढून ठेवली. म्हटलं नको ती पूर्णच मग जाडसर वाटायला लागून जाईल म्हटलं, थोडं जाडसर वाटतंय ते मला, तर मग ते मी साईडला ठेवते, वडे होऊन जातील त्याचे. तर आपलं आहे ना ओतू नको यायला पाहिजे, मी त्याच्यामुळे ना ताट ठेवते खाली, कारण की किचन ओटा खराब होऊन जातो मग आपला. हे बघा, इडलींचं मी असं ठेवते भांडं, व्यवस्थित राहतं. आणि खाली थोडंफार जरी पडलं ना, ओव्हरलोड झालं तर ताटात पडतं, खाली गॅस ओटा खराब होत नाही. आणि आता 10:30 झालेले, 10:30 झालेले, दिसतंय का? 10:30ला 5 कमी आहे. आणि आता आम्ही झोपतो. मला पण आता थकवा आल्यासारखं झालेलं आहे. बाहेर आहे ना हवा चालू होती, पण आता पूर्ण असं हवा बंद, आता पूर्ण हवा बंद आहे. आणि गुडिया राणीचा बी बेड टाकला गेला. तर चला आम्ही आहे ना, तर चला आजचा व्हिडिओ ना इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.